श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की स्वामींनी आपल्या भक्तांच्या मुलीच्या लग्नाचे भाकीत केले. तर व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ महाराज हे कायम आपल्या भक्तांच्या पाठीशी असतात. त्यांना कुठल्याही आणि कोणत्याही प्रकारची समस्या का असेना, त्या सर्व समस्या स्वामी चुटकीसरशी सोडवतात. आपल्या भक्तांना कायम संकटातून वाचवतात. त्यांच्या मनात जो काही विचार आहे तो ओळखून त्या प्रश्नाचे उत्तर योग्यरित्या स्वामी आपल्या भक्तांना देतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये कथेमध्ये अशीच काही गोष्ट घडलेली आहे. विषय आहे अक्कलकोटचा. अक्कलकोटच्या राजदरबारामध्ये एक मानकरी होते. त्यांचे नाव होते श्री विश्वासराव माने. या विश्वासरावांना एक मुलगी होती. त्या मुलीचे नाव होते जमनाबाई. जमनाबाई वयात आली, पण तिला काही योग्य स्थळ मिळत नव्हते. त्यामुळे विश्वासराव काळजीत होते. एकदा विश्वासराव स्वामींच्या दर्शनाला गेले असता ते स्वामींना म्हणाले, महाराज, मुलींचं लग्न करायचं आहे पण ठरत नाही आणि काय करावं तेही समजत नाही. तेव्हा स्वामी म्हणाले, अरे काळजी करू नकोस, मी तिच्यासाठी खंड्या नेमला आहे. विश्वासरावांना स्वामींच्या या बोलण्याचा नेमका अर्थ काही कळला नाही, पण स्वामींचा साक्षात आशीर्वाद आहे असे त्यांना वाटले आणि त्यांची काळजी दूर झाली. आपल्या मुलीचे लग्न नक्कीच होईल, स्वामींनी काहीतरी योजना केलीच असणार असे त्यांना वाटले. आणि काही दिवसांनी एक संस्थानिक विश्वासरावांकडे आला. त्या संस्थानिकांचे नाव होते खंडेराव गायकवाड. त्यांनी जमनाबाईला पाहिलं. जमनाबाई त्यांना पसंत पडली आणि जमनाबाईचे आणि खंडेरावांचे लग्नसुद्धा झाले. तेव्हा विश्वासरावांना स्वामींच्या बोलण्याचा उलगडा झाला. स्वामींनी खंड्या कोणाला म्हटले हे तेव्हा त्यांना कळले आणि श्रींच्या त्रिकाल ज्ञानाचा साक्षात्कार श्री विश्वासरावांना आला. अशा प्रकारे आपले श्री स्वामी समर्थ हे साक्षात्कारी आहेत. त्यांना भूत, भविष्य आणि वर्तमान सर्व कळते. सर्व गोष्टी सर्वांच्या श्री स्वामी समर्थांना ठाऊक असतात. म्हणून श्री स्वामी समर्थांच्या सेवेत राहा. वर्तमान काळाची, भविष्यकाळाची चिंता करू नका. ज्या काही गोष्टी आपल्यासोबत घडतील त्या योग्यच घडतील आणि स्वामींचीच तशी इच्छा आहे असे मानून चालाल तर तुमचे आयुष्य नक्कीच सुखकर होईल. श्री स्वामी समर्थ. अशाच नवनवीन कथेसाठी आणि श्री स्वामी समर्थांच्या अशाच गोष्टी ऐकण्यासाठी आप आपल्या चॅनलला कायम भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.